नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
प्रशांत विजय बन.
काय दुकानचं काय नाव आपल्या?
साई परिवार फॅशन.
हा कोणता हा भाग कोणता, एरिया कोणता आहे हा? हिंगणा हिंगणा रोड आहे ना?
हिंगणा हिंगणा. हिंगणा हिंगणा.
हिंगणा कसबा रोड आहे.
हां.
कशाची दुकान होती आपली?
कपड्याची दुकान.
काय काय माल राहते आपल्या दुकानामध्ये?
Shirt, pant, night pant, T shirt, jeans, formal.
हां, तर काय चोरी गेला आपलं?
सगळंच गेलं आहे जेवढे होतं ते.
किती किती रुपयाचा माल गेला असेल?
जवळपास 1.70 पर्यंत गेला.
1,70,000पर्यंत माल चोरीला गेला.
हां.
चोरी माहिती कशी पडली आपल्याला इथं?
मी सकाळी कंपनीत जॉब करतो, मी नाईटला.
हां
मी सकाळी इथून आलो होतो कंपनीतून, घरी येत होतो तेव्हा मी इथून पैदल चाललो होतो, तेव्हा मला शटर उघडून दिसलं पूर्ण.
हां हां. तर काय तुटलेला होता का लॉक?
हो, लॉक पूर्ण होतं, शटर पूर्ण ओपन होतं.
हा दुसरा लॉक लावला का तुम्ही आता?
हो, मी घरून आणला आहे.
हो का? मग त्या बाजूला 1 लाख
मग मी इथे येऊन बघितलं तर तो पूर्ण माल गायब होता त्याचा.
1,70,000पर्यंत माल चोरीला गेला आहे.
हो.
याची माहिती कोणाला दिली आपण सर्वप्रथम?
काळे साहेबांना सांगितलं.
हां, भाऊ कोण आहे?
तुम्ही सांगा काळे कुठे गेला होता?
भाऊ कोण आहे? भाऊ याचं नाव सांगा.
हे आपले नगरसेवक आहे वार्ड यांचे.
आमचे नगरसेवक आहे आपल्या वार्डातले. आणि हे चेतनजी गिरी, हा चेतन भाऊ गिरी आहे.
ते माझ्या जातीचेच आहे ते. जातभाऊचे आहे ते, जातभाऊ आहे, माझा भाऊ आहे.
हे भाऊ आहे तुमचे आणि हे भाऊ आहे. तर पोलीस आलते का या ठिकाणी?
हो, पोलीस आले होते.
याच्या पूर्वी चोऱ्या झाल्या या रोडनं.
पुष्कळ झालं आहे.
तर तुमची काय मागणी काय राहणार या संदर्भात? नेहमी नेहमी चोऱ्या होतात तर व्यापारी वर्गाची काय मागणी
पेट्रोलिंग चालू करावं, पोलीस प्रोटेक्शन द्यावं.
काय? पोलीस
रात्रीला पेट्रोलिंग वगैरे चालू राहिली तर बरं राहते, जेणेकरून या पेट्रोलिंग तर जर सर पेट्रोलिंग असली तर पोलीस हे झालं नसतं ना चोऱ्या.
पण राहत नाही का? राहत नसतं.
रात्रीला पेट्रोलिंग वगैरे राहिली तर ह्या चोऱ्या वगैरे व्हायला नाही पाहिजे.
तुम्ही काय सांगणार नगरसेवकजी?
मी विष्णू पुंजाराम बोलले, नगरसेवक. वार्ड नंबर 7चा कनेक्टेड कसबा आहे, हिंगणा धनकपुरा रोड आहे, या मेन रोड आहे.
हां हां
आता इथे नव्याने व्यापारीकरणचे उद्योग कामाला लागलेले आहे. नव्यानं काही दुकान टाकलेले आहेत. दिवाळीच या मुलांनी दुकान टाकलं आहे कर्जबाजारी करून, आणि नुकताच त्यांनी 1-2 दिवसा पहिलेचा माल गठ्ठात भरून ठेवलेला आहे.
हां हां
आणि 3 दिवसा पहिले काही असं ऐकलं की इथे 3-4 ठिकाणी चोऱ्या झाल्या आणि समोर त्या नगराळे साहेबांच्या इथे चोरी झाली, आडवेची 30,000 रुपये गेले असं कळलं, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे.
हां.
आज हे चोरी झाल्यानंतर हे स्वतः पोलीस स्टेशनला गेले होते. नंतर मला माहीत झालं तर मी आलो इथे. मग PI साहेब काळे साहेबांना मी फोन केला. काळे साहेबांनी मग जाधव साहेबांना पाठवतो म्हणाले आणि सगळे ते पेट्रोलिंगवाले सगळे टीम आली, त्यांनी इन्व्हेस्टिगेशन चौकशी केली. आणि आता नव्यानं दुकान टाकल्यानंतर त्यांनी पोलीस डिपार्टमेंटचे बी हे जरुरी आहे की व्यापारी लोकांसोबत एक चर्चा करून, एक मिटिंग करून आपल्या दुकानामध्ये एवढ्याला माल असतो किमतीचा, सामाजिक सलोखा कसा राहील, का राहील, ह्या पद्धतीनं त्यांनी मिटिंग्स करायला पाहिजे असं माझं मत आहे व्यक्तिगत.
कधी अशा प्रकारची मिटिंग झाली नाही की व्यापारीसोबत?
याच्या अगोदर एक मिटिंग झाली होती गणपती विसर्जनाच्या अगोदर, त्यानंतर मिटिंग झाली नाही.
हां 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 हां.
आणि अशा प्रत्येक वारंवार मिटिंगा व्हायला पाहिजे आणि व्यापारी जे टीम आहे, व्यापारी टीमच्या काय मागण्या आहे किंवा त्यांच्याकडून काय इन्व्हेस्टिगेशन यांना माहिती आहे किंवा यांना सजेस्ट करण्यासाठी आहे, ह्या सगळ्या गोष्टी पोलीस डिपार्टमेंटच्या मार्फत माझी विनंती की त्यांनी कराव्या.
हो
तसेच एवढ्या मोठ्या शहरामध्ये आता नगरपंचायत एरिया आहे, इथे एखाद्या पोलीस चौकी जर राहिली तर कदाचित चोरांना त्याचा धाक राहील, पण इथे कुठेच धाक राहिलेला नाही आहे.
हो.
आज मुलं सुद्धा उडाडून इथे गाड्या चालवतात.
पोलीस चौकी आहेत ना या भागात?
पोलीस चौकी आहे ते इकडे हिंगणा टाऊनला एक चौकी मागे उभारली होती, पण ते मागच्या बॅक साईडला येते. कमीत कमी या रोडवर एखादी Dhangarpura T point, Hingna T point ring road ते छत्रपती शिवाजी चौकच्या मध्ये कुठेतरी एखादी पोलीस चौकी जर उभारली, तिथे जर 24 तास पाळत असले तर कदाचित पोलिसांना धाक राहील आणि लोक पण निश्चिंत आपले दुकानं बंद करून घरी जाऊन झोपतील सुखाने आणि त्यांचं पण असे चोऱ्या होणार नाही. आणि
यापूर्वी झालेल्या चोऱ्यांचा काही तपास लागला का?
नाही, त्यांनी म्हणाले की आम्ही ॲक्शन मोडवर आलेलो आहे असं आम्हाला जाधव साहेबांनी सांगितलं. आज आम्ही लवकरच याचा धडा घेण्यासाठी आम्ही
फक्त म्हणजे तपास अजून एकाही चोरीचा लागलेला नाही. मागे आपल्या मागे हिंगणा टाऊनमध्ये 4-5 घरी चोरी झाली होती एकाच दिवशी.
नाही, आता 2-3 दिवसापहिलेच झालेले, त्यांच्या काही चौकशा वगैरे चालू आहे. मागे 4-5 ठिकाणी चोरी झाली होती, त्याचं मला पूर्णपणे माहिती नाही. पण आता नव्याने तिथे दुकान लाईनमध्ये ज्या चोऱ्या होऊन राहिलेल्या आहेत, तर दुकान लाईनला जे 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 नियमाची पायमल्ली असते का तुम्हाला CCTV लावा किंवा पोलीस डिपार्टमेंटतर्फे मोठ्या प्रमाणामध्ये जर चौका चौकात CCTV लागले तर चोर चोरी करून जाईल तर कदाचित त्याची गाडीचा नंबर तरी तिथे सापडेल, असं काही CCTVची मागणी आम्ही करतो आहे इथे हिंगणा तालुकातर्फे. हिंगणा.
तुमची काय मागणी राहते चेतनजी?
विष्णुभाऊ कोले, मी चेतनगिरी, देशमुख माध्यमिक विद्यालय हिंगणा येथे शिक्षकेतर कर्मचारी म्हणून कार्यरत आहे.
हो, तुम्ही याच भागात असता?
नाही, मी जागेश्वरपुरी वार्ड नंबर 6 मध्ये राहतो.
हां हां. काय सांगा या चोरीबद्दल?
माझी एवढीच मागणी राहील की जसं भाऊनी सांगितलं, विष्णुभाऊंनी, व इथे पोलीस चौकीची, खरोखर इथे पोलीस चौकीची गरज आहे.
हो.
ह्या चोऱ्याचं प्रमाणही वाढलेलं आहे आणि ह्या आपल्या हिंगणा बसस्टॉपमध्ये हा 18-18, 19-19 वर्षाचे पोरं रात्रीच्या वेळेस बसून गांजा फुकत असतात.
म्हणजे
त्याच्यामुळं बाकी नागरिकांना त्रास होतो. आणि आज कोणी कर्ज घेऊन काही घेऊन आपलं दुकानदारी सुरू करते, किरायानं करते किंवा नाही नाही बसस्टॉपच्या आतमध्ये.
एकदम चौकामध्ये बसतात का पोरं? हो का?
हो, आणि तिथे दारूचे ग्लास आणि त्या दारूच्या बाटल्या ह्या पडून असते का.
हां हां हां.
तिथे माझी हेच मागणी आहे की चौकी, जसं विष्णुभाऊंनी सांगितलं की धनगरपुरा ते शिवाजी छत्रपती चौकापर्यंत एका चौकी एक चौकी असायला पाहिजे.
पोलीस चौकीची मागणी राहते.
हा, पोलीस चौकीची मागणी.
ठीक आहे.